आता पुण्यतिथी आली जवळजवळ. देवाच्या माग दोन चोर लागले. कुणाच्या माग? कुणाच्या माग? देवाच्या चोर लागले. आजपासूनच उत्सव सुरू झालेत आता जवळजवळ. देवाच्या माग चोर लागले, दोन चोर. आणि जीच भगवान पळाले म्हणतात ती नीट आरणला शेना महाराजाच्या माळ्यात. कुणाच्या माळ्यात? तरी बी हो म्हणते, एवढे रंगले ती, लक्षात आलं का नाही? सावता महाराजाच्या माळ्यात. कुणाच्या माळ्यात? सावता महाराजाच्या माळ्यात आले. कुणाच्या रे? हा, सावता महाराजाच्या पुढं बसले असं असते ती, लक्ष द्यायला लागले का नाही? सावता महाराजाच्या माळ्यात. सावता लपव, सावता लपव. हा देवा काय झालं? अरे लपव मला, चोर महाग लागले चोर. कशासाठी सांगायला? हुकी आली का? आई वडिलाच्या नावानं बिल निघते त्याच्यासाठी चाललंय. हा नाही उसात लपा. नाही, उसात जमत नाही, चोर सापडी. गव्हात लपा, जमणार नाही. नाही नाही. म्हणले का चोर भयंकर आहेत. म्हणले कसले? एका चोराचं नाव ज्ञान आहे आणि दुसऱ्या चोराचं नाव नाम आहे. ज्ञानोबाराय आणि नामदेवराय. ज्ञान दाखवतंय, ज्ञानोबाराय म्हणतात ते बघती, आणि नाम तिथून आकळते. आकळावा श्रीपती आकळीते.
येणे पण
म्हणले मग अशी जागा दी तिथं ह्या दोघाला बी सापडणार नाही. अहो भक्ती तेवढी श्रेष्ठ. हातात विळा घेतला, छाती फाडली आणि साठविला दाता त्रैलोक्याचा. कुणी?
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा. साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा, सावता सागर प्रेमाचे आगर, हा सावता सागर प्रेमाचे आगर, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, आगर.
कसं वाटायलंय आता? कसं आहे, धरलं का नाही मोसम आता? माणसं म्हणजे आम्ही आळंदीला शिकलो तर काय नसते, लंगोटी लावून बेजार असते काय काय, गप कुणी चड्या मुडपू डाव हाणून जाते. हाणताय का माणसं गावातले भजनेले आळंदीवाले कसं समजित ते दोघं, लक्ष द्यायला मुरलेली माणसं असतील. कसं वाटायला आता सांगा. हा राईट डाव हाणला आणि टायमिंगला हाणला, बरोबर आहे का नाही? टायमिंग महत्वाचं आहे. देवाला हृदयात साठविण्याचं काम कुणी केलं? कुणी केलं? सावता महाराजांनी. आणि मग छापायला बिल नामदेवराय होते ना, ह्या मग नामदेवरायचा आहे. नामा म्हणे त्यांचा जन्म सुफळ झाला आणि वंश उद्धरिला.
बिल छापायला नामदेवराय होते. नामदेवरायांनी बघितलंय डोळ्यानं काय की हृदयात देवाला कुणी साठविलं? बोला. सावता महाराज. तरी बी नामदेवरायांनी बिल काढायच्या टायमाला धन्य तो सावता नाही, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, म्हणजे का साठविला दाता त्रैलोक्याचा. थोडक्यात धन्य माता पिता तयाची, त्याचे मायबाप भाग्यवान आहे. जो कोणी माणूस परमार्थ करेल समजून चालायचं त्याच्या आईवडिलाची पुण्य आहे. आई वडिलाच्या बरेच माणसं म्हणतात महाराज, बरोबर आहे का नाही? महाराज बंगलाजी बांधला कष्ट करून, स्वतः स्वतः कमिवलंय, ह्याच्यात घरच्याचा किती नाही, एक रुपया सुद्धा घरच्याचा नाही. अरे स्वतःच्या जीवावर बांधलंय हे, स्वतःच्या जीवावर बांधलंय तर आपलं हे सगळं. तरी बी जुनी माणसं म्हणणार हा ही शिवाजी बापूच्या पोराचे बरं काही कळायला लागलंय का नाही? त्यांना बसायला लागलंय का नाही बसायला लागलं? त्याच्यामुळं बिल कायम आई वडिलाच्या नावावर निघते. त्याच्यामुळं मायबाप सांभाळायला विसरायचं नाही. सावता महाराजाच्या नावानं बिल निघालं नाही तर ह्या सोनबाच्या नावानं निघत असते. हा येडे लोक म्हणणार सोनबान चांगलं केलं, पण आम्ही म्हणणार नाही नाही शिवाजी बापूचा आशीर्वाद होता. काय जुनी जुनी माणसं खुश झाली मनातून, अरे असलं आणि जरा कसं माणसाला पटत आहे जरा, असली महाराज गावात आणायला पैसे लागत येडे हो विढल.
विडाला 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 विडाला.
आता मी त्याच्यातला नाही बुवा, जसं असेल तसं ऍडजस्ट करणारा माणूस आहे, बरोबर आहे का नाही? पण मग असलं पाहिजे रे, असलं असले बरं वाटतंय जरा, बरोबर आहे का नाही? हा कोणता बी आला की याच्यासाठी केला होता, झालं सुरूच आहे. हा आंबट जीव झाला, हे असलं पाहिजे. काय बिले कोणाच्या नावाने निघत ए हा हे धरला मोसम धरला हे ना आता, बरोबर आहे का? बिल माय बापाच्या नावाने निघते, दुसऱ्याच्या नावाने बिल निघत नाही. सांगतो आता, लक्ष द्या, टाईट बसा आता, जिले अंगानं कळत नाही, जी होईन ते होईन, जिथं उजळण तिथं उजळण बघू आता, पाऊस बी बघू ना आपू बी बघू, जी होईन ते होईन. आता कुणाचं आधी होतंय बघू आता, बरोबर आहे का नाही? कारण वरी बघून खाली बघावं लागायला लागलंय आता सध्या, कारण जेवायचेत माणसं. पण लक्ष द्या, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज त्यांचे एवढे उपकार संप्रदाय कोणाचे महाराज? गणेश महाराज आहेत का? आपण कीर्तनकार मंडळी आहेत का भाऊ? नाही. ज्ञानोबरायांनी क्रांती केली, मिळविली मांदी वय.
वैष्णवांची.
दादा ही जी सगळं जी चालायला लागले ती ज्ञानोबरायांनी ह्याची पायाभरणी केल्यामुळं ज्ञानोबरायाच्या जीवावर ही संप्रदाय चालायला. कुणाच्या नावावर? ज्ञानोबाराय तुकोबरायच्या. मग ज्ञानोबारायांचे संप्रदायावर उपकार शब्दात वर्णन करता येतात का? बोला हो, बोला की. तुम्ही पकवाज वाजवायलात महाराज, तुम्ही त्या पेटी वाजवायलात महाराज, तुम्ही गायन करायलात, मी कीर्तन करायलोय, तुम्ही कीर्तन करतात, ही उपकार कोणाचे आहेत?
ज्ञानोबरायचे आहेत ना, कुणाचे उपकार आहेत बोला की. ज्ञानोबाराय, कारण ज्ञानोबरायची ओवी कीर्तनात सांगितले की कीर्तनाला भरतं येतं. माणसं म्हणतात खरंय खरंय खरंय, कारण माऊलीचे उपकार आहेत ती. कळायला लागले का? का बोर व्हायला का जरा? हा का चहा सांगू एकदा, म्हणजे फ्रेश होतील म्हणून म्हणलं, बाकी काय नाही. बघा इकडे लक्ष द्या आता. ज्ञानोबरायचे. मग ज्ञानोबारायांनी वयाच्या 22व्या वर्षी समाधी घ्यायची ठरवलं. किती वर्षी? 22. काय महाराज भाग्य असेल, एक हात कोणी धरलेला? देवानं, जगाच्या मालकानं, आणि एक हात निवृत्तीनाथ. देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर आणि जातो ज्ञानेश्वर बैसावा. एक हात निवृत्तीनाथानं, एक हात ज्ञानोबराने, नीट देवानं. इकडे लक्ष द्या, एका हातात सद्गुरू आहेत आणि एक हात देवानं धरलेला आहे. काही अडचण? बोला. उठविला नंदी शिवाचा ढवळा. नंदीला उठविलं, कारण आपण समाधीच्या पलीकडे गेलो, सिद्धेश्वराचं मंदिर आहे ना, सिद्धेश्वराचं तिथं, आणि तिथं भगवान विश्रांती घेण्यासाठी कायम तिथं यायचे. कुठं? आळंदी ज्ञानोबरायापासून प्रसिद्ध नाही, आळंदी प्रसिद्ध ती सिद्धेश्वरा. नामा म्हणे देवा चला तया आणि विश्रांती घ्यावया कल्प.
चला
मग तिथं दर्शनाला गेलं, तिथं 10 सेकंद का व्हायना काय करावं लागते? बसावं लागतंय. दर्शन करून नाही की बसायचं. तिथं बसलं त्या बघा ज्ञानोबराच्या हरिपाठच आणला वाटायला. कुणाचे उपकार आहे ती? ज्ञानोबराचे उपकार आहे ती. आणलं का नाही सांगा आता. हे वर्ष श्राद्धा निमित्तानं द्यायचं आहे सगळ्याला. बघा आता इकडे लक्ष द्या. मग ज्ञानोबारायांनी समाधी घेतली आणि समोर ज्ञानेश्वरी ठेवली. पुढे ज्ञानेश्वरी ठेवी आली आणि काय झालं? निवृत्तीनाथ बी रडायला लागले. अहो निवृत्तीनाथ रडायला लागले. देवानं निवृत्तीनाथाला समजून सांगितलं आणि सांगितलं, निवृत्ती तुम्ही प्रवृत्तीवर येऊन रडतात, तुमचं रडणं शोभा देत नाही. लक्षात आलं का नाही? आणि निवृत्तीनाथाला कसं तरी समजिलं. अहो झाकी आली शिळा, समाधीची शिळा झाकणं तीच त्या नंदीजवळ आल्यावर देवानं हंबरडा फोडला. कुणी? देवानं. आणि त्याच वेळेला निवृत्तीनाथ, ओ देवा आम्हाला तुम्ही समजिणारे बसले देव तिथं. निवृत्तीनाथानं हाताला झालं, निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा, निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा,
निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा, निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा.
झाकी आली शिळा समाधीची, झाकी आली शिळा समाधीची, सोपान मुक्ताबाई सांडिते शरीर, सोपान मुक्ताबाई सांडिते शरीर.
घातले सोपानुका बाई सांडिती शरीर, सोपानुका बाई सांडिती शरीर,
सांडिती शरीर, शरीर. निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा. देव रडायला लागले. कोणी बाहेर आणलं बोला पटकन? निवृत्तीनाथ. आणि देव रडायले महाराज, ढसा ढसा देव रडायले. सगळे संत बघायला लागले, काय करा, कुणी देवाला सांगाव. शेवटी धर्मपत्नी पुढं आल्या. कोण पुढं आल्या? रुक्मिणी माता. आणि सांगितलं, देवा आवा जग रडू लागलं म्हणजे डोळे पुसणं तुमचं काम आहे. आता जग रडायला म्हणले, हवा घरातली सगळी माणसं रडायला म्हणले, सावरण्याचं काम मुख्य घरातल्या घर मालकाचं, बरोबर आहे का नाही, प्रमुखाचं. तसं जग हे घर आहे आणि याचा प्रमुख मालक देव आहे. आणि तुम्ही जर रडायला लागलात तर जगानं कसं करायचं? का रडायला लागलात? का रडायला लागलात म्हणल्यावर समाधी महिमा वाचायचा अविनाश महाराज. समाधी महिमा असून गोड वर्णन केलं नामदेव आहे. देवानं डोळे पुसून रुक्मिणीला सांगायला सुरुवात केली. देव म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाणत रे लोक्याशी. धन्य धन्य धरा तळी जो याची दृष्टी निहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाशी. जो करील याची यात्रा तो तारील सकळही गोत्रा, सकळही कुळे पवित्रा याचे निदर्शने होती. हे.